आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी Karjat Updateला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरातील चारफाटा परिसरात आज सकाळी एका ट्रकचा भीषण अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. पनवेलहून मुरबाडकडे निघालेल्या एका ट्रकचे ब्रेक अचानक फेल झाल्याने हा अपघात घडलाय. सकाळी साडेसातच्या सुमारास या ट्रकने चारफाटा येथे सुरू असलेल्या सुशोभीकरण स्तंभावर धडक दिली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आला असून त्यामध्ये संपूर्ण अपघाताचा थरार स्पष्टपणे दिसून येत आहे. सुदैवाने यात एक दुचाकीस्वार आणि टेम्पो ट्रकला धडक होता होता वाचली आहे. K A five six four five seven five असा या ट्रकचा नंबर असून तो कर्नाटकातील असल्याचं समोर आलंय. या अपघातात ट्रकचा चालक सुनील विश्वनाथ मले, वय पंचेचाळीस, राहणार सस्तापूर, कर्नाटक हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. दरम्यान ट्रकचे ब्रेक फेल होताच चालकाने प्रसंगावधान राखत मोठे नुकसान टाळण्यासाठी ट्रक थेट स्तंभांवर घालत अपघात थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी धडकेमुळे ट्रकची केबिन पूर्णपणे चेपली गेली आणि चालक यात अडकून पडला होता. घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत करीत पोलिसांच्या मदतीने चालकाला सुरक्षितपणे बाहेर काढत जखमी चालकाला तातडीने रायगड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दलाचे कर्मचारीही तात्काळ मदतीसाठी उपस्थित होते. अपघाताचे गांभीर्य पाहता उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी देवदूत आपत्कालीन यंत्रणा पाचारण केली होती. मात्र चालकाची सुटका झाल्याने ती माघारी पाठवण्यात आली. दरम्यान ट्रकमध्ये लादीचे सामान भरलेले असल्यामुळे अपघात अधिक गंभीर होण्याची शक्यता होती, पण चालकाच्या शिताफीने मोठा धोका टळला. दरम्यान या घटनेमुळे चारफाटा परिसरात काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून नागरिकांनी चालकाच्या धाडसाचं कौतुक केलंय. दरम्यान आता या घटनेचा पुढील तपास कर्जत पोलीस करीत आहेत.